की खरंच ही जी गँग होती, ही जी टोळी होती, ही किती क्रूर होती.
अगदी गिरीश, एक माणूस असंवेदनशील असू शकतो, त्याला काही वाटू शकत नाही, दुसरा असू शकतो, तिसरा असू शकतो. सहा सहा लोक एका व्यक्तीला मारत होते, ज्या माणसाचा उपवास होता, ज्याच्या पोटात पाणी नव्हतं, त्या माणसाला मारत होते, हसत होते, फोटो सेशन करत होते. त्यामुळे हे जे सहा आरोपी आहेत यांची मानसिकता काय असावी ह्याचा खरं तर विचार होणं गरजेचं आहे की कुठल्या लेवलची यांच्याकडे डेअरिंग होती किंवा कुठल्या लेवलची यांना भीती म्हणजे यांची मेली होती का प्रशासना अगदी किंवा पोलिसांची भीती नव्हती का, असा प्रश्न उपस्थित झालाय. मारहाणीनंतर देखील यांनी फोटो काढले आणि संतोष देशमुखांना मारल्यानंतर त्यांच्याबरोबर देखील सेल्फी काढलेले आहेत. असे अनेक फोटो आहेत संतोष देशमुखांचे जे साम टीव्ही आपल्याला दाखवू शकत नाही, कारण आज घरातून तुम्ही ज्यावेळेस साम टीव्ही बघताय त्यावेळेस हे फोटो हादरवणारे असेल. हे फोटो आम्ही आपल्याला दाखवणार नाही आहोत, परंतु संतोष देशमुखांचे मारेकरी, हे क्रूर मारेकरी, हे हैवान आम्ही आपल्याला दाखवतोय. या हैवानांचा चेहरा लक्षात ठेवा आणि यांना फाशी मिळाल्याशिवाय यांना खरं तर बाहेर पडता आलं नाही पाहिजे, अशीच मागणी खरं तर प्रत्येक महाराष्ट्रातला नागरिक इथं करतोय.